तुर्भे एमआयडीसीत फर्निचर कंपनीला आग, दोन कामगारांचा मृत्यू. तुर्भे एमआयडीसी येथील लाकडाचे फर्निचर बनवणाऱ्या कंपनीमध्ये लागलेल्या आगीत दोन कामगारांचा मृत्यू झाला असून चार कामगारांना वाचवण्यात यश आले आहे. दुपारच्या वेळेस कंपनीत अचानक आग लागली. कंपनीमध्ये मोठ्या संख्येने लाकडाचे फर्निचर असल्याने आगीचा मोठा भडका उडाला होता. कंपनीत काम करणाऱ्या कामगारांना वाचवण्यासाठी अग्निशमन विभागाच्या जवानांनी शर्थ केली. चार कामगारांना वाचवण्यात यश आले. चार कामगारांना वाचवण्यात यश आले असले तरी दुर्दैवाने दोन कामगारांचा या आगीत मृत्यू झाला आहे. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.